नमस्कार. मान्यवर विलासरावजी, मुकुंदरावजी, सगळे श्रेष्ठ व्यक्ती इथे बसलेले आहेत. अनेक जणांना मी ओळखतो. मला सुखात्मे साहेबांनी का बोलवलं मला माहीत नाही. तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की शालेय मुलांना जे बक्षिसं मिळणार आहे त्यासाठी तुम्ही या म्हणून. एवढ्या मोठ्या लोकांसमोर काही बोलावं असं माझ्याकडे काही असं मला वाटत नाही. परंतु माझ्या आधी ज्या काही व्यक्तींनी बोललं याच्याबद्दल मी थोड्या गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो. सगळ्यात पहिले म्हणजे नोकरीच्या निमित्त तीस वर्ष, पंचवीस तीस वर्ष नोकरीनिमित्त मी संपूर्ण भारतभर भरलो, फिरलो आणि अनेक ठिकाणी मला जो अनुभव आला की त्या लोकांची आपल्याकडून जी अपेक्षा असते, मी आपल्याकडून म्हणजे ब्राह्मणांकडून काय अपेक्षा असते ते सांगतो. एकदा मी रात्री धारचुला म्हणजे पिथोरागडच्या पुढे चायनीज बॉर्डरवर रस्ता चुकलो आणि गेलो आणि रात्री एक गाव आहे असं मला वाटलं म्हणून तिथे गेलो तर साधारणपणे दहा अकरा वाजता कोणीतरी गणपतीची आरती म्हटली किंवा ते विशिष्ट आरती म्हटल्यावर माझ्या लक्षात आलं की कोणीतरी ब्राह्मण मनुष्य इथे राहतोय आणि तो काहीतरी महाराष्ट्राशी संबंध असावा, कारण त्या दिवशी पौर्णिमा होती आणि त्या दिवशी जे जेवायच्या आधी जो मंत्र म्हणतात आपल्या इथे, मला तेवढी माहिती नाही, ते ते म्हणत होते. आम्ही त्यांना न विचारता त्यांच्या गोठ्यात झोपलो. सकाळी त्यांची माफी मागितली आणि म्हटलं आपण कोण, तर ते म्हणाले माझं नाव सो अँड सो पानी. तर मी चुकी केली आणि म्हटलं तुम्ही याच्यात लढाईत ना पानिपतून पळून आलेले आहात. ते म्हणाले नाही, तुम्ही पळून गेला, आम्ही इथे राहिलो. आणि माझ्या लक्षात आलं की त्यांचं जीवन आणि आपल्या इथलं जीवन म्हणजे तिथल्या इतर लोकांमध्ये जो फरक होता तो तिथे मला जाणवला. मगाशी कोणीतरी म्हटलं की आपण उशिरा येतो, वेळेवर येत नाही वगैरे वगैरे. मी साधारणपणे एकोणऐंशी साली कोट्याला होतो. तिथल्या पंडित म्हणून जे त्यांनी देशस्थ ऋग्वेदी संमेलन तिथे घेतलं. काही महाराष्ट्रातनं लोक आले होते आणि कुठनं पैसे आले मला माहीत नाही, पण अत्यंत रेखीव आखीव तिथे महाराष्ट्र म्हणजे लोकांनी येऊन वाखांगणी करण्याइतकं उत्तम, सगळे वेळेवर यायचे, अन्न कुठे वेस्ट केलं नव्हतं आणि सगळे उत्तम पदावर होते, नोकरी धंद्यात चांगले होते. आणि त्याच्यानंतर सत्याऐंशी सत शहाण्णव सत्त्याण्णवला बेळगावला चिटणीस म्हणून होते इंडस्ट्रियलिस्ट, त्यांनी खूप मोठे संमेलन भरवलं होतं. संपूर्ण भारतभरातनं देशस्थ ऋग्वेदी लोक आले होते आणि तेव्हा बेळगावमधल्या अनेक लोकांनी आपलं कौतुक केलं की हे इतकं दुरून लोक येऊन कुठेही गडबड न करता राहू शक असे राहू शकतात. आणि सर्वसामान्य ब्राह्मण म्हणून आणि आपण देशस्थ ऋग्वेदी म्हणूनच नव्हे तर सगळ्यां म्हणून भारताबाहेर आणि भारतात खूप नाव आपलं आहे. आता हे नाव आपण आपलं खराब करावं का? आणि एक ब्राह्मण म्हणून एक विचारशैली सगळीकडे असते. मी अनेक गावात राहिलो आणि खूप वेळा जेव्हा आपण जातो की माझं नाव देशपांडे, कहाँ से आए, की मी महाराष्ट्रातून आलेलो आहे, मग ते ओळखतात आप तो बामन होंगे. म्हणलं नाही, हम इंडियन है, भारतीय हैं. नाही बोलते हो. घर देण्यापासून तर सगळ्यापासून ते पाहतात. आणि ही जी परंपरा आहे, मगाशी विलासरावजींनी सांगितलं की आपलं जे बुद्धी आपली मुख्य बळ आहे, त्याच्याबरोबर हे वागणं जे होतं आपलं ते आपण टिकवलं पाहिजे. आणि आता काय झालं आहे की आपण मगाशी जो दोन चार गोष्टी पाहिल्या की आपण कुठेतरी मागे पडतोय का, कुठेतरी चुकतोय का, आपली ही वडिलोपार्जित आलेली बुद्धी असूनसुद्धा, अशी मला खूप भीती वाटते. तर हे निष्ठेने राहणं, तब्येती चांगल्या ठेवणं. आता तुम्ही पहा, हे सगळे सिनियर लोक, यांना कुठे काठी नाही, काही नाही, काही बसले, उभे राहतात, फिरतात, पुढे आपली का हे चालू शकत नाही. तर ही कॉम्पिटिशन जे विलासराव म्हणाल ती सगळ्या क्षेत्रात आलेली आहे. आणि म्हणून आपण अभ्यासाबरोबर, बुद्धीबरोबर इतर गोष्टीसुद्धा, मी हे मुलांसाठी फक्त बोलतोय, त्यांनी ते वापरायला पाहिजे. आणि मी मला चार नातू आहेत, त्यांच्यावरून सांगतो की आपण त्यांच्यापुढे जो आदर्श ठेवला नाही तर ते टिकू शकत नाही. म्हणजे आपण कायम टी व्ही पाहायचा आणि म्हणायचं की अरे तू टी व्ही नको पाहू, आपण कायम मोबाईलमध्ये राहायचं आणि त्यांना सांगायचं तू मोबाईल पाहू नको. हे नाही, ही आपली जबाबदारी आहे की आपल्याला जे पुण्याने मिळालं ते पुढे कसं मिळेल. म्हणून मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की तुमचा हा ठेवा जो आहे हा एक एक माणसाने आपल्याला दिलेला आहे, एक एक ब्राह्मणाने दिलेला आहे. आणि तुम्ही जेव्हा जाल तेव्हा एखाद्या वेळेस तुमचा मनुष्य सांगतो, असे वीस लोकांना तुम्हाला निवडलं. एकदा मी एका खूप महत्त्वाच्या कामासाठी निवडलं होतं, डेंजरस का धोकेदायक काम होतं. तुम्ही परत त्या माणसाचं मला नाव माहीत नाही, काही नाही. मी आले, साहेब तुम्ही मला का बोलवलं, का हे काम दिलं? तर तुला काय वाटतं? तर म्हणलं माझ्यात असा काही विशिष्ट गुण नाही जो इतर लोकांमध्ये नाही आहे फौजेमध्ये, तरी तू ब्राह्मण आहेस म्हणून.
आयदर म्हणजे नक्की तू करशील किंवा नाही म्हणून सांगशील, पण फसवणार नाही. हा जो विश्वास आपल्याला दिलेला आहे तो टिकवणं हे पुढच्या पिढीचं काम आहे, पण आपण त्यांच्यामध्ये उतरवणं हे आपलं काम आहे. आपण माझ्यापेक्षा श्रेष्ठ आपण पाहिलेले आहेत. तिथे अनेक लोक की ज्यांचं आम्ही म्हणजे मोहिनी राज आहे ते अशा सगळ्यांना आहेत, सगळे इथे जे लोक बसलेले ज्यांना मी ओळखतो, आम्ही त्यांना फॉलो करत पुढे झालो मोठे झालो. तसं मी विनंती करतो की आपण हे टिकवावं. आपण मला बोलवलं त्याच्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.